एवढी लोकं आली होती आज दुकानावर, का ते सांगतेच. तर श्री स्वामी समर्थ मंडळी, आज होता सोमवार आणि आम्ही गेलो होतो पाटसच्या बाजाराला. दादू बघा, पायी चालायचं असतं त्याला सगळ्या बाजारात आणि गर्दी असल्यामुळे आम्ही जास्त त्याला मोकळं फिरू देत नाही. आपल्या जागेवर हे कोथिंबीरवाले दादा बसले होते, तर त्यांच्या शेजारी कॅरेट लावून घेतलं. आपल्याला तशीही जास्त जागा लागत नाही, एका कॅरेटची जागा खूप होते आपल्याला. त्याच्यानंतर सगळे डबे काढून घेतले आपल्या ह्याच्यातले आणि दुकान लावायला सुरुवात केली. दुकान लावतच होते तेवढ्यात चहावाले दादा आले. थंडी तर होतीच, मग म्हटलं द्या एक कप चहा. मस्त कडक चहा घेतला आणि गिऱ्हाईकी करायला सुरुवात केली. हे दादा कुरकुमहून आले होते गुलाबजाम घ्यायला. कुरकुममध्येही यांनी 12 डबे घेतले होते आणि इथेही त्यांनी 12 डबे घेतले. मग मी त्यांना म्हटलं एक डबा आमच्याकडून आणि एक डबा आमच्याकडनं त्यांना दिला. नाही म्हणत होते ते, पण मला वाटत होतं की त्यांना द्यावं म्हणून मी दिलं. त्यानंतर आपली गिऱ्हाईकी सुरू झाली. हे तिन्ही दादा आपले व्हिडिओ बघून आले होते दुकानावर आणि टेस्टला म्हणून डबे घेऊन गेले. ताईही आल्या होत्या, त्याही म्हणत होत्या तुमचे व्हिडिओ बघतो. हे दोघंही कुरकुमून आले होते. Thank you सगळ्यांना दुकानावर आल्याबद्दल. सगळा बाजार आटपून घेतला आणि घरी आलो. घरी आल्यानंतर वाटाण्याच्या मसाल्याच्या शेंगा बनवल्या. ह्याची जर रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. दादूला तर खूप आवडलेल्या दिसतात शेंगा. चला आता व्हिडिओ इथे एंड करते. तुम्ही व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.